श्री स्वामी समर्थ मंडळी, तर आज एकादश आहे आणि मी एक अभंग म्हणण्याचा प्रयत्न करणार आहे. असा तेवढा व्यवस्थित आवाज येईल असं नाहीच, पण माझ्या परीनं मी प्रयत्न करते. आणि तुम्ही माझे व्हिडिओ छान पाहिलात, पण लाईक करत जा. लाईक केलं म्हणजे असं ऑडियन्सनं टाळ्या वाजवल्या की समोरच्याला कसं उत्साह वाढतो गाणे म्हणण्याचा, काय काही तर छान वाटतं. म्हणजे आपल्यालाही वाटतं की आपलं खरंच कुणाला तर गाणं आवडलं आहे असं म्हणून. तर तुम्ही लाईक करत जा. एक लाईक करायचं, व्हिडिओ बघून लाईक न करता कसं बरं. हां, चला ठीक आहे, तर मी म्हणते. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा. संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाहे माय चंद्रभागा. अमृताची गोडी आज आली या भंगा विठ्ठला. पांडुरंगा भंगाला जोड टाळची पळ्यांची, अभंगाला जोड टाळची पळ्यांची, माऊलीच मूर्ती विठ्ठलाची. लेकराची सेवा केलीस तू आई, लेकरांची सेवा केलीस तू आई. कस पांग फेडू कस होऊ उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला. माय बापा जन्मभर पूजा तुझ्या पावलांची, जन्मभर पूजा तुझ्या पावलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू पांडुरंग पांडुरंग विठू माऊली तू.